सातपुडा गरबा फेस्टिवल 2025 कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न. सांस्कृतिक कार्यक्रमातून सुप्त गुणांना वाव. डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जळगाव जामोद तालुक्यातील महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे, यासाठी सोमवार 29 सप्टेंबर रोजी सातपुडा शिक्षण संस्था व स्पंदन फाउंडेशनच्या वतीनं सातपुडा गरबा फेस्टिवल 2025 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपुडा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ उर्मिलाताई इंगळे, तर प्रमुख अतिथी म्हणून लोकमत सखी मंचच्या सौ वंदनाताई कांडलकर, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सौ संगीता गट्टानी, सौ आशा ताडे, परवीन देशमुख आदी जण होत्या. तर मुख्य संयोजिका सातपुडा शिक्षण संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर व सातपुडा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ गौरीताई सातव या होत्या. सातपुडा गरब्याचं विशेष आकर्षण होत्या दुबई येथे पुरस्कार प्राप्त विदर्भ कन्या मिस आशिया कुमारी गायत्री रोहनकर. महिलांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवावं, सक्षम व्हावं, आत्मनिर्भर व्हावं, तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होत आपल्या सुप्त गुणांना वाव द्यावा, जीवनाचा मनसोक्त आनंद घ्यायला हवा, असं डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी सांगितलं. यावेळी जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा आपल्या विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्यांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. सोनाळा ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या सौ रजनी उमेश वेरुळकर, आदर्श ग्रामपंचायत रुधाणाच्या मागील 10 वर्षापासून सरपंच सौ सरला जानराव सातव, ग्रामीण भागातील महिलांसाठी शिवण केंद्र तसेच अनेक महिला सक्षमीकरणाची उपक्रम घेणाऱ्या स्वतःच्या SD गृहउद्योगच्या उद्योजिका श्रीमती सविता संजय देशमुख, जळगाव जामोद ट्रॅव्हल्स बुकिंगमध्ये श्री म्हणून ठसा उमटवणारी श्रीमती सावित्री कोकाटे, एहसास फाउंडेशनच्या माध्यमातून वैद्यकीय व्यवसायासोबत सामाजिक कार्य करणाऱ्या डॉक्टर समीना शाकीर देशमुख, भाजीपाला व्यवसाय टोपलीपासून इत्यादी कार्टपर्यंत नेणारी सौ शोभा प्रल्हाद भगत आदी महिलांचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमात महिलांनी मनसोक्तपणे गरब फेस्टिवलचा आनंद लुटला. या कार्यक्रमाला जळगाव जामोद शहरातील आणि तालुक्यातील तसेच संग्रामपूर तालुक्यातील महिला युवतींचा मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. सोबतच सरप्राईज स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. विजेत्यांना ट्रॉफी आणि विविध बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून सौ लीना अग्रवाल, सौ प्रगती पलण, सौ नेहा भोपळे या होत्या. सदर कार्यक्रमाचं संचालन प्राध्यापक जया सुरडकर व प्राध्यापक स्वाती शिंगणे, RJ विकास पल्हाडे यांनी केला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सातपुडा परिवार स्पंदन फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.